शेतकरी बंधूंनो नमस्कार. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, अकोल्याचा काही भाग, यवतमाळचा काही भाग, हिंगोलीचा काही भाग इथे अचानक सोयाबीन पिवळं पडलंय, जे परिपक्वता अवस्थेच्या आधीच अचानक पिवळं पडलं आहे, खळगे खळगे बसले. याचे विविध कारणं शेतकरी लावत आहे. कोणी तर्क लावतंय हा यलो मोझॅक आहे, कोणी म्हणतं हे जास्त पावसामुळे पिवळं पडलं परत हिरवं होईल, कोणाचं अजून काय अजून काय. तर मंडळी, तांत्रिकदृष्ट्या याबद्दल मी फार पूर्वीपासनं मागच्या दोन वर्षापासनं माहिती देतो की हा चारकोल रॉट नावाचा रोग आहे, काही ठिकाणी तुमचा फायटोथेरा नावाचा रोग आहे, काही ठिकाणी स्क्लोरेशियम नावाचा जमिनीतल्या बुरशीचे रोग आहेत. आणि यामुळं मध्य प्रदेश तर जवळपास पूर्णच मध्य प्रदेशमध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये मागच्या दोन तीन वर्षापासून याचं नुकसान होत आहे. तर हा रोग येऊ नये यासाठी आपण दोन वर्षापासून प्रयत्न करत आहे. यासाठी पहिला उपाय, कोणतेही वाण लावलं तरी बेडवर लागवड करा आणि पन्नास दिवसाच्या दरम्यान ट्रायकोडर्मा वापरा, आणि नाही तर मग प्रतिकारक्षम हुतुतू आणि खोखो बूस्टरचं जे आहे हे सगळीकडे हिरवं आहे, ते प्रतिकारक्षम वाण आहे, या वाणाची लागवड करा. आता जास्त नुकसान झालेल्या ठिकाणी कुठलाही खर्च करू नका. मात्र जर रिकवर होण्याची शक्यता असेल तर मेटॅलॅक्झिन मँकोझेब अधिक एकोणीस एकोणीसचा फवारा त्याच्यावर तुम्ही देऊ शकता. जास्त नुकसान झालं नसेल तर. जास्त नुकसान झालं असेल तर कुठलाही खर्च करू नका.